हा, आता पाहुणे येणार आता आपल्याला पाहुण्याला फसून लग्न करायचंय बरं का?
हे काय बाबा, आले ना पाहुणे.
आले का? मी जे सांगेल तेवढंच बोलायचं. हा हा, मी बराबर लावतो तो मी जान.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. सोयरो, हे आपला नाशिकचा कांदा आहे बघा. हा, पोरीला काहीच कमी नाही राहणार तुमच्या. सोयरो, हे बघा, हे आहे आमचा नवरदेव, आहे का नाही? आता तुम्ही आले, आपलं सगळं रान पाहून घ्यायचे बरं का. हा, चल रे बाळ्या, सोयऱ्याला रान दाखवायचे, चला. हे गहू आहे सोयरो, हे गहू आहे पण आपला 16 एकर आहे का नाही? हा, चला आता तुम्हाला तिकडे हळद दाखवतो. सोयरो बघा, ही 48 एकर शेलमची हळद आहे पहा. काय रे नवरदेव, आहे का नाही? हा, बघा सोयरो, 250 शेळ्या आपल्या वावरामध्ये आता पहा. ह्या शेळ्या पण आपल्याच हाता.
शेळीपालन हे काय?
हा, शेळी पालन आहे.
आता कोण आहे रे? ओ वावर किती बारा सोयऱ्याला दाखवायले तुम्ही? हा, आमच्या काय पोरं लेकरं बाळा आम्हाला काय मुंजा ठेवायच्यात काय?
ते नाही काय, ते आमच्या वावराला आमचंच वावर आहे. मग अहो सोयरो, ते येड माणूस आहे, लय मारते हो, आपल्याला पळावं लागत आहे. ते मग
किती दिवस लोकांच्या वावर दाखवतो? उभं राहा, उभं राहा, उभं राहा, चाल करू.